मालेगावातील वर्धमान नगरमधील उच्च वर्ग वस्तीत स्वामी समर्थ केंद्राजवळ नालंदा अपार्टमेंटच्या शेजारी एका महिन्यातच दुसऱ्यांदा एक प्राणी इथे वावरत असताना आढळल्याने नागरिक चिंताग्रस्त झाले. परंतु सदर प्राण्याने कोणासही कुठलीही इजा केलेली नाही. परंतु लहान मुलांसाठी हा प्राणी म्हणजे कुतूहलाचा विषय असून काही मुले त्यात चिडवणे, त्याच्याकडे बघणे, लांबून दगड मारणे आदी प्रकार करत असल्यामुळे जर हा प्राणी चिडला तर त्यांच्यावर नामुष्की ओढू शकते. तरी अशा प्राण्यास कुठलाही त्रास देऊ नये असे आवाहन येथील वर्धमान नगरमधील रहिवासी भगवान हिरे, त्रिमूर्ती सोमोशी यांच्यासहित अनेक प्राणी मित्र करत आहेत. बघूया हा प्राणी कोण आणि कसा वावरतोय. तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.